महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी काल जो परिपत्रक दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस निर्गमन झाले परिपत्रक आहे. त्याचा विषय बघा, राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना परीक्षा म्हणजे एन एम एम एस ही जी परीक्षा आहे दोन हजार पंचवीस सव्वीस इयत्ता आठवीसाठी परीक्षा रविवार दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ला होणार आहे. त्या संदर्भात या ठिकाणी या ठिकाणी परिपत्रक काढलेले आहे. या ठिकाणी आपण पाहूया, राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना म्हणजे एन एम एम एस परीक्षेची ऑनलाईन आवेदनपत्र परीक्षेच्या ही वेबसाईट दिलेली बघा. या संकेतस्थळावर दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून म्हणजे कालपासून सुरू झालेले आहे ऑनलाईन फॉर्म भरायसाठी. बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून उपलब्ध होणार आहेत. सदर परीक्षेची सर्व माहिती, माहितीपत्रक व ऑनलाईन आवेदनपत्र भरण्याची सूचना परिषदेच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सोबत माहितीपत्रक आहे. आता या ठिकाणी आपण हे माहितीपत्रक थोडक्यात पाहूया. आपल्याला हे सर्व माहीतच असते, फक्त या ठिकाणी शुल्क हे या ठिकाणी मी वाचतो. ऑनलाईन आवेदनपत्र भरणे तपशील नियमित शुल्कासह बघा, बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत एकशे वीस रुपये आहेत. शाळा संलग्न दोनशे रुपये असणार आहेत. विलंब शुल्कासह बारा बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दोनशे चाळीस रुपये फी असणार आहे. आणि अतिविलंब झाला तर बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्याला फॉर्म भरता येणार, पण तो हे अतिविलंब शुल्कासह तीनशे साठ रुपये भरावे लागतील. आता हे बाकीचे आपल्याला माहीतच आहे बघा. परीक्षेचे वेळापत्रक, बौद्धिक क्षमता चाचणी नव्वद गुणांची, नव्वद प्रश्न, नव्वद मिनिटे. नंतर विश्रांती बारा साडेबारा ते दीड वाजेपर्यंत पेपर चालणार आहेत. शालेय क्षमता चाचणी ते नव्वद गुणांची, नव्वद प्रश्न, नव्वद मिनिटे असे या ठिकाणी दिलेले आहेत. पात्रता गुण चाळीस टक्के. सदर परीक्षेच्या दोन्ही विषयात मिळून विद्यार्थ्यांसाठी पात्रता गुण चाळीस टक्के मिळणे आवश्यक आहेत. एस सी, एस टी आणि दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी पात्रता गुण बत्तीस टक्के मिळणे आवश्यक आहेत. आता ही परीक्षा एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ला होणार आहे.
शिष्यवृत्ती फॉर्म भरायची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल.
शिष्यवृत्ती पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांसाठी इयत्ता नववी ते बारावी पर्यंत दरमहा एक हजार रुपये म्हणजे वार्षिक बारा हजार रुपये शिष्यवृत्ती दिली जाते. शिष्यवृत्ती प्रा शिष्यवृत्ती प्राप्त विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळण्यासाठी नववी ते अकरावी प्रथम संधीमध्ये उत्तीर्ण आवश्यक आहेत. इयत्ता दहावीमध्ये किमान साठ टक्के मिळणे आवश्यक आहेत. एस सी एस टी विद्यार्थ्यांना किमान पंचावन्न टक्के गुणाची आवश्यकता आहे. सदर शिष्यवृत्ती वितरणाचे काम शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षणाधिकारी, माध्यमिक व माननीय शिक्षण संचालक योजना यांच्या मार्फत केले जाते आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.